कुठलीही पूजा आपण करतो आणि त्या पूजेची उत्तर पूजा कशा प्रकारे केली पाहिजे. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा सुरू केलेली आहे, तर त्याची उत्तर पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे. त्याचबरोबर आपण ज्या वाती पेटवतो आणि त्या वाती इतरत्र फेकून न देता त्या वातींचं मी काय करत असते. तर शनिवारची माझी सगळी तयारी आहे सुरू झालेली. तर बघू शकता, जे काही शुक्रवारी पूजेचं निर्माल्य आहे, देवी देवतांची आपण जे पूजाविधी केलेली आहे, दिवे आहेत, तर ते अशा प्रकारे सर्व काही मी काढून ठेवत असते. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघू शकता, ज्या वाती आहेत त्या काढून ठेवल्या आणि फुलं आहेत ते निर्माल्यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात सुरुवातीची माझी पहिली पूजा जी असते ती म्हणजे गॅसची पूजा, म्हणजे अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून मी पूजा करत असते. तर सर्वप्रथम त्या दिव्यांची स्वच्छता सर्व काही अशा प्रकारे स्वस्तिक काढूनच करत असते. तर आता रोजचं मला ती सवय झालेली आहे, म्हणून एखादे दिवस जरी मी हे काम केलं नाही तर मला कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं. तर सगळ्यात आधी माझी ही जी आहे तर ही गॅसची पूजा मी करत असते. अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आणि अशा प्रकारे सर्व देवांची नावं वगैरे घेऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर भरभराट राहावी म्हणून आपण अन्नपूर्णा मातेला नमस्कार करायचा असतो. त्याचप्रमाणे आता जी पूजा मांडली होती धनलक्ष्मी कुंचन सेवा, तर बघा आपण कुठलीही पूजा करतो तर आपल्याला पूर्ण दिवस ती तशीच पूजा राहू द्यावी लागते आणि दुसऱ्या दिवशी आपण पूजे जी आवरत असतो. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, अशा प्रकारे आपण एखादा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जी काही देवी देवता आपण पूजेमध्ये मांडलेली आहे त्यांची अशा प्रकारे पूजाविधी आपल्याला करून घ्यायची असते, ओवाळून घ्यायचं आहे. तर ही धनलक्ष्मी कुंचन अन्नपूर्णा मातेची अष्टलक्ष्मी दिव्यांची सगळी पूजा मी एकत्र शुक्रवारच्या दिवशी केलेली होती. तर अशा प्रकारे धूप दीप दाखवून झालेला आहे आणि आपण आरती करता आली तर आरती करू शकतो, पण नुसतं ओवाळून आपण घंटा वाजवला तरी होऊन जातं, कारण ही सुरुवात असते. त्यानंतर अक्षदा घ्यायच्या हातामध्ये आणि आपण आव्हान करायचं आहे आणि परत आपण ह्या पूजेमध्ये तुम्ही यावे असं म्हणून त्यांना अक्षदा परत सगळीकडे टाकून द्यायची आहे. जी आपण पूजा मांडलेली आहे ना त्या पूजेवर सर्वत्र टाकून द्यायचं असतं आणि आपलं देव जे काही पूजा आहे ते आसन हलवून घ्यायचं आणि काही थोड्या वेळानंतर आपली सगळी जी पूजा आहे ती अशा प्रकारे उचलून घ्यायची असते.
तर पानं, फुलं हे सर्व काही जे आहे ना मी एका टोपलीमध्ये निर्माल्यामध्ये टाकून देत असते आणि अशा प्रकारे सगळं जमा करायचं. आणि ज्या दिवे आपण प्रज्वलित केलेले आहे ते सगळे दिवे एकाच ठिकाणी ठेवायचे असतात. आणि हा खडीमिठाचा दिवासुद्धा आहे तोसुद्धा मी त्याच दिव्यांमध्ये ठेवून देत असते. तर कारण आता मला हे सगळं काही निर्माल्य, हे दिवे सर्व वरती टेरेसवर न्यायचं आहे कारण टाकायला निर्माल्य वगैरे. आणि मी जी खोबऱ्याची वाटी लावलेली होती ना तीसुद्धा मी निर्माल्यामध्येच टाकणार आहे. तर बघा आपण ती वाटी विसर्जन करू शकतो किंवा तुम्ही एखाद्या साईडला एखाद्या छोटासा खड्डा करायचा मातीच्या ठिकाणी आणि तिथंसुद्धा तुम्ही टाकू शकता एखाद्या झाडामध्ये वगैरे किंवा निर्माल्यात फेकलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि धनलक्ष्मी कुंचम सेवा जी केलेली आहे त्याचं मी सेपरेट सेपरेटमध्ये ज्या वाट्या ठेवलेल्या होत्या देवाजवळ तर ते सगळं मी अशा पद्धतीने जमा करून घेतलेलं आहे. आणि कुंचम जो भरलेला आहे तो असा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही साहित्य आपण भरलेलं असतं आणि देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी ते सर्व काही मी अशा एका कपड्यामध्ये ठेवलेलं आहे. सध्या तर अशा लाल वस्त्रामध्ये मी पोटली बनवून ठेवत असते. तर अशा प्रकारे सर्व साहित्य मी आपली जी तिजोरी आहे, पैसे ठेवायचे आहेत त्या ठिकाणी हे ठेवत असते. आणि जी काही भांडी आहे ती स्वच्छ करण्यासाठी या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि हे जाड मीठ आहे ते मी बेसिंगमध्ये टाकून देणार आहे. आणि जे काही कुंचम सेवेसाठी मी वस्तू वापरल्या होत्या त्या अशा प्रकारे ठेवत असते. अष्टलक्ष्मी पूजेमध्ये ज्या काही कॉईन्स वापरले होते मी ते या डब्यात ठेवलेले आहेत. आणि एका बरणीमध्ये पूजेतील सगळे जे अक्षदा तांदूळ आहेत ते भरून ठेवत असते. आणि ज्यावेळेस वरण भात काही स्वयंपाक करते त्यावेळेस ते वापरून घेत असते. आणि अशा प्रकारे पोटली भरून ठेवलेली आहे. आणि जे काही लक्ष्मीला प्रिय असणार आहे कवळ्या, गोमती चक्र, बांगड्या जे काही साहित्य आहे ते अशा एका छोट्याशा डब्बीत मी भरून ठेवलेलं आहे. आणि सगळ्या ज्या हे साहित्य जे आहे ना ते एकत्र एका ठिकाणी ठेवत असते. ज्यावेळेस मला पूजा करायची वेळ येते त्यावेळेस मला ते इझिली सापडून जातात, शोधाशोध करावी लागत नाही. त्यानंतर बघू शकता जी देवाला पूजेकरता वापरलेली भांडी आहे ती अशा प्रकारे स्वच्छ करून झालेली आहे आणि पुसून वगैरे ते ठेवून दिली. शनिवार आहे आणि शनिवारी मी सगळ्या घरांमध्ये मिठानी फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर सर्वत्र धूपसुद्धा फिरवत असते. आणि टेरेसवर जाऊन आता ज्या वाती आहेत त्या सगळ्या जाळायच्या आहेत, कारण आपण ज्या 8 दिवसामध्ये सगळ्या एकत्र केलेल्या वाती ज्या आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला जाळून टाकायच्या असतात. तर त्याआधी जे काही निर्माल्य निघालेलं होतं ते तर मी बघू शकता अशा प्रकारे एक मोठी बकेट घेतलेली आहे. तर ही कलरची बकेट आहे, त्याला होल पाडून घेतलेले आहेत, खाली स्टँड ठेवलेला आहे अशा पद्धतीने. आणि जे काही निर्माल्य निघत असतं माझं तर मी ते या ठिकाणी टाकून देत असते. तर बघू शकता या ठिकाणी जे काही निघालेलं आहे ते टाकून देणार आहे. आणि याच्यावर परत आपल्याला माती टाकायची असते, शेणखत टाकायचं असतं, तर त्यानंतरच ते कुजून जात असतं आणि जे पाणी आहे ते खाली जमा होत असतं.
तर बघू शकता, अशा प्रकारे माझ्या घरातील निर्माल्यापासूनच मी झाडांना खत वापरत असते. तर झाडांना येणारी फुलंसुद्धा तेवढीच टवटवीत आणि सुंदर येतात. आता जे काही गार्डनमध्ये झाडं आहेत ना, सगळी माझी अशा प्रकारे घरगुतीच बऱ्याचशा गोष्टी वापरून मी म्हणजे लावलेली आहेत आणि त्यांना त्याचा उपयोग होत असतो. तर हे झाड जे आहे तर जास्त नाही पण एखादा दीड एक वर्षाचं झाड आहे, तर ते खूप आता मोठं झालेलं आहे. तर मी ते पूर्ण कटिंग केलेलं होतं बऱ्यापैकी. आता परत त्यांना चांगले पालवी फुटलेली आहे आणि कळ्यासुद्धा भरपूर लागत असतात. तर हीच फुलं मला माझ्या घरच्या घरी पूजेसाठी मिळून जात असतात. बऱ्याचशा कुंडींमध्ये अशा प्रकारे तांदुळक्याची भाजी उगलेली आहे. तर मी एकदा काय झालं, एखादं रोप लावलं असेल, त्यानंतर त्याला भरपूर बिया यायला लागल्या, तर त्या बिया आता गळायला लागल्या प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक कुंडीमध्ये झाडांमध्ये त्यांची छोटी छोटी रोपं उगायला लागलेली आहेत. तर मी बऱ्याचदा काय होतं, विकत आणत नाही, तर घरच्या घरीच मला ही भाजी मिळून जात असते. चवीला पण खूप छान लागते. कांदा टाकून जर केली तर अगदी चांगली टेस्टी बनत असते. आणि जास्वंदाचं बघू शकता या ठिकाणी झाड आहे, तर हे सुद्धा मी काही दिवसांपूर्वी लावलं होतं, तर ते सुद्धा आता खूप छान ग्रोथ व्हायला लागलेली आहे. त्यानंतर घरी बनवलेला जो धूप आहे तो सर्वत्र अशा पद्धतीने फिरवून घेत असते, कारण झाडांवर जी काही कीड लागलेली असते किंवा पाली असतात, किडे असतात, तर ते सुद्धा थोडेफार गायब होतात. आणि अशा पद्धतीने जर आपण घरामध्ये किंवा आपल्या जे पटांगण आहे आपल्या घरासमोरील तिथे किंवा पोर्च असो, गॅलरी असो, सर्वीकडे जर आपण धूप जर लावला तर त्याच्यामुळे आपलं घरसुद्धा पॉझिटिव्ह राहत असतं. आणि धूपपात्र जे आहे तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी ज्या वाती आहेत सगळ्या त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं मी काय केलं, धूप जे आहे त्याचं थोडंसं पावडर फॉर्ममध्ये निघालं होतं ते सुद्धा टाकलेलं आहे आणि टेरेसवर अशा पद्धतीने जाळून टाकल्या. तर बघा, आपल्या घरामध्ये ज्या वाती असतात तर त्या इतरत्र कुठे न फेकता आपण त्या अशा प्रकारे पटांगणामध्ये म्हणा, टेरेसवर म्हणा, गॅलरीमध्ये म्हणा, घराच्या बाहेर आपण त्या जाळून टाकायच्या असतात. यामुळे आपलं घरसुद्धा पॉझिटिव्ह राहत असतं, निगेटिव्हिटी बाहेर निघून जात असते. आणि झाडाला तुम्ही आलेली फुलं बघू शकता. तर आता इथे सुद्धा स्वच्छता करून झालेली आहे आणि ज्या वाती आहेत त्यासुद्धा जाळून झालेल्या आहेत. तर शनिवारचं माझं हे काम आज पूर्ण मी केलेलं आहे. त्यानंतर आता परत घरामध्ये पूजा जी केलेली आहे तर बघू शकता देवघरामधील देवांची पूजा. तर बघा, झाडांचा मला इतका छान फायदा होतो ना, तर आपण म्हणतो ना की फुलं इकडे तिकडे आणण्यापेक्षा आपल्या घरीसुद्धा आपल्याला मिळू शकतात बरं का, पण त्यासाठी थोडे कष्ट तर घ्यावेच लागतात. तर असं नाही की आज केलं आणि दुसऱ्या दिवशी लक्ष दिलं नाही, तर आपल्याला रोज लक्ष द्यावंच लागतं. ज्याप्रमाणे आपली मुलं असतात ना, त्याचप्रमाणे झाडंसुद्धा असतात, त्यांचीसुद्धा मुलाबाळांप्रमाणेच आपल्याला काळजी घ्यावी लागते, तरच ते आपल्याला इतके सुंदर फुलं देऊ शकतात किंवा पालेभाज्या म्हणा, फळं म्हणा. तर घरातसुद्धा मी भरपूर झाडं ठेवलेली आहेत आणि त्याच्यामध्ये पामचं झाड खूप महत्त्वाचं आहे. आपलं घरामधील हवा शुद्ध ठेवण्याचं काम आणि सौंदर्य वाढवण्याचं काम हे करत असतं. तर देवघराजवळ ठेवल्यामुळे आणखीन देवघराचं सौंदर्यसुद्धा वाढलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आजचं माझं हे पूर्ण रुटीन होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, अन्नपूर्णा माता प्रसन्न.